शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Dr.krushna madhukar aware. आज आपण कांद्याच्या प्लॉटवरती आहोत. मित्रांनो, कांदे आपलं घरचा प्लॉट आहे. हा व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांनी मागे बघितलेले आहे त्यांच्या लगेच लक्षात आलेलं असेल. आत्ता आपण कांदा काढायचं बऱ्याचशा ठिकाणी काम चालू आहे. आता तुम्हाला रंग वगैरे आलेला दिसेल चांगला. आजचा आपला विषय आहे कांदा स्टोरेजमध्ये टिकण्यासाठी आपण काय काय प्रॅक्टिसेस केल्या पाहिजे. आता सपोज हा कांदा आहे, ज्यावेळेस हा कांदा आपण खांडणार आहे त्यावेळेस थोडा लांबून आपण खांडला गेला पाहिजे, जेणेकरून कांद्याचा जो काय हा भाग आहे इथला पूर्ण त्या कांद्याला जिभाई लागून तो पुढे भविष्यामध्ये पाणी सोडणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर स्टोरेज करण्यापूर्वी आपल्याला अजून एक महत्त्वाची प्रॅक्टिसेस करायची आहे, पोळी व्यवस्थित घालायची आहे. पोळ घालत असताना पोळ लांब असली तरी हरकत नाही, झाकायच्या दृष्टिकोनातून बघा, पण पोळीची जी जाडी आहे आपल्याला ती अगदी कमी घालायची आहे, जेणेकरून आपण कांदा पोळी ठेवल्यानंतर जो काय कांदा आहे त्याचे तोंड व्यवस्थितरित्या आपल्याला इथे सुकलेले भेटणार आहे, जेणेकरून हा कांदा स्टोरेजमध्ये आपल्याला पाणी कमी सोडेल किंवा त्या कांद्याची नकळत टिकाऊ क्षमता चांगली वाढेल. बऱ्याचशा वेळेस शेतकरी वेगवेगळे प्रोडक्ट वापरत असतात स्टोरेजमध्ये, हरकत नाही, प्रत्येकाची प्रॅक्टिसेस आहे, मात्र ही एक प्रॅक्टिसेस अवलंबा. थोडी खांडणी जी आहे ती थोडी अशी लांबून करा, जेणेकरून कांद्याला आपल्या स्टोरेजमध्ये अडचण येणार नाही. त्याचप्रमाणे ज्या शेतकरी बंधूंना लगेच कांदे विकायचे आहे तर त्यांनी जर ही प्रॅक्टिसेस केली तर भविष्यामध्ये जो व्यापारी आपला कांदा घेणार आहे त्यांना देखील जर स्टोरेज करायचे असेल तर त्यांना देखील चांगल्याप्रमाणे मदत होईल. पण आपल्या स्वतःच्या प्रॅक्टिसेसनुसार कांदा खांडत असताना थोडा दुरून खांडा. त्याचप्रमाणे कांद्याला जिभाई लागणार नाही याची काळजी घ्या. जो दुभाका कांदा आहे, बारीक कांदा आहे, एकसारखी ग्रेडिंग करा, जेणेकरून कांदा एकसारखा जर स्टोअर झाला, एकमेकांना कांदा खेटल्यानंतर कांद्याला हवा लागायला जागा भेटत असते. त्याच्यामुळे बारीक कांदा आणि मोठा कांदा असा एकत्र करून आपण स्टोरेज करू नका. वेगवेगळ्या स्वरूपामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या टाईपमध्ये गेज बघून आपण स्टोरेज करणं गरजेचं आहे. दुभाका कांदा बाजूला काढा, गोलटीचा कांदा बाजूला काढा आणि त्यानंतर स्टोरेज करा. का वन लॉटमध्ये आपले कांदे निघाले आहे आणि वन लॉटमध्ये आपल्याला स्टोरेज करायचं आहे या दृष्टीनं विचार करू नका. वाटलंच तर तुम्ही थोडी गोलटी बाजूला काढा. ज्यावेळेस एकसारखा कांदा तुम्ही स्टोरेजमध्ये ठेवणार आहे आणि ज्या कांद्याची साईज ही एकसारखी आहे, नकळत त्या कांद्याला हवा चांगल्या स्वरूपामध्ये लागत असते, याची काळजी घ्या. चला तर मग धन्यवाद.